मिरजेत प्रभाग चारमध्ये भाजपाची प्रचारात आघाडी कायम, पॅनल पूर्ण ताकदीने जनसंपर्कात. महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजपाचे उमेदवार मोहन वाटवे, विद्याताई नलवडे, अपर्णाताई शेटे आणि माजी नगरसेवक निरंजन आवटी यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. सर्व भाजपा उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगलीकर मळा आणि परिसरात प्रचार रॅली काढण्यात आली. या परिसरात भागात घरोघरी जाऊन मतदारांना भाजपच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन केले. प्रभागाच्या विकासासाठी भाजपा उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करण्याचं आवाहन मतदारांना केले. या पदयात्रेत परिसरातील महिला आणि तरुण वर्ग सहभागी झाला होता. तर भाजपचे संपूर्ण पॅनल पूर्ण ताकदीने जनसंपर्कात आल्याचे दिसून येत आहे.
नमस्कार, मी अशोक सिंग राजपूत. प्रभाग क्रमांक चारमध्ये आज आता आमची प्रभात फेरी झालेली आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक चारमध्ये निरंजन आवटी हा एक कर्तबगार उमेदवार आणि त्याच्या ने- मार्गदर्शनाखाली आमच्या नलवडे वहिनी, शेटे वहिनी, अ, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, आमचे मित्र व वाटवे साहेब हे उभा राहिलेले आहेत. सर्वसाधारणपणे मी एक आठ पंधरा दिवस ह्यांच्याबरोबर नाही फिरता खाजगीमध्ये मी फिरलो आहे बऱ्याच ठिकाणी आणि भेट दिले केव्हा ह्यांच्याबरोबर मी थोडंसं मी फिरलो आहे. अतिशय चांगलं वातावरण आहे आणि निवडून यायला काय पर्याय नाही. फक्त माझी सर्व लोकांना एक विनंती आहे, आपल्या या ठिकाणी सुरेश बापूंच्यावर फार मोठी जबाबदारी मिरज शहरातल्या बऱ्याचशा दिलेली आहे. त्यामुळं चार नंबरचं काम आपण करायचं आहे. अतिशय प्रचंड मतानं निरंजन आवटी आणि त्याचं पॅनल निवडून आलं पाहिजे ह्यासाठी खात्री करायची. सांगली महापालिका क्षेत्रात सगळ्यात जास्त प्रचंड मताने निवडून येईल अशा पद्धतीचा आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि शंभर टक्के येईल ह्याची आम्हाला खात्री आहे. तर या ठिकाणी आपण आप चार नंबरचं तर हे करायचं आहे, कारण काय झालं आहे, निरंजन आवटी हा अतिशय कर्तबगार मुलगा आहे. त्याने विद्यापीठाचं काम असू दे, विद्यापीठ सेनेटवर काम केलेलं आहे, बाकी बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे. सा सामाजिक संस्था आहेत त्यांच्या बऱ्याच ठिकाणी काम करतात. आणि एक महत्त्वाचं काम म्हणजे रात्री अकरा वाजता बारा वाजता जरी फोन केला तरी तो अटेंड करतो. समजा काय गडबडीत असेल तर I will call back म्हणून मागणं त्यांनी सांगते, पण अतिशय नम्रपणाने चांगल्या प्रकारे वार्डाची त्यांनी सेवा केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आणि या प्रभाग सातमधल्या सगळ्या लोकांना विनंती सर्व लोकांना विनंती करतो की आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या द्यावं ही आम्ही या ठिकाणी नम्र विनंती करतो. तसंच आमच्या भारतीय जनता पक्षाचं महापालिका क्षेत्रात जिथं जिथं पॅनल आहे तिथं सर्वांना प्रचंड मताने निवडून देऊन या याची सेवा करण्याची संधी द्यावी. अतिशय मौल्यवान आपलं मत आहे, आपण काळजीपूर्वक सगळ्यांना देऊन आपण सेवा करण्याची संधी द्यावी. आपण मत दिल्यावर पाच सहा वर्ष जबाबदारी सगळी आम्ही सगळेजण घेऊन करतोय.